गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. यंदा Mhashivratri 8 मार्च रोजी साजरी होणार आहे आणि या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करण्यासोबतच काही विशेष असे उपाय करावेत. आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशीला शिवरात्रीचे व्रत केलं जातं. वर्षभरात येणाऱ्या 12 शिवरात्रीपैकी माघ महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला विशेष असे महत्त्व आहे. शास्त्रानुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभ विवाह झाल्याचे मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. यंदा Mhashivratri 8 मार्च रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करण्यासोबतच काही विशेष उपाय करावेत. यामुळे तुम्हाला अनेक पटींनी जास्त परिणाम मिळतील. यावर्षी महाशिवरात्रीला शिवयोगासोबत सिद्धी आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहेत. या विशेष योगावर काही उपाय केल्याने अनेक पटींनी जास्त फळ मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी तळ हातात 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतील आणि लवकरच तुमची इच्छा पूर्ण करतील. महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करा. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. त्याचबरोबर बेलपत्राखाली दिवा लावावा. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितलेले आहे. त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे सुख समृद्धी येईल. धतुरा अर्पण करायचा आहे. महाशिवरात्रीला 7 धतुरे घेऊन एका धतुऱ्याला हातात घेऊन चंद्रमौलींचे ध्यान करा आणि इतर धतुऱ्यांना हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. त्याचबरोबर भस्म अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते.
यामुळे महादेव सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतील. महाशिवरात्रीच्या दिवशी 11, 21 किंवा 101 बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावाने शिवलिंगाला अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर Mhashivratri दिवशी यातील कोणताही एक उपाय तुम्ही केला तरी नक्कीच तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद, महादेवाची कृपा आपल्यावरती मिळणार आहे. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Indian Marathi Corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.